गुड मॉर्निंग, मी धीरज इंगळे. सकाळचे वाजलेत पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनटं. आपण चाललोय सी एन जी फिल करायला. काल आपला वीक ऑफ होता तरी आपण एक राईड कंप्लीट केली होती आणि आज आता सी एन जी फिल करू आणि बघूया नंतर दोन्ही डिव्हाइस Ola Uber on करूया आणि बघू कुठे ट्रिप पडते. करतो अपडेट. फर्स्ट राईड आपल्याला ओलाकडनं पडली आहे पिंपळे गुरवपासनं हडपसरची. दोनशे साठचा फेर दाखवला, अठरा किलोमीटर काहीतरी होतं डिस्टन्स. तर चाललोय आपण कस्टमरच्या लोकेशनला. पिकअप केल्यानंतर आणि ड्रॉप केल्यानंतर अ, करतो अपडेट. तसं बघूया किती वेळ लागतोय. टाईम झालाय सहा वाजून बारा मिनटं. कस्टमरला आपण पिंपळे गुरववरनं इथं आणलं होतं हडपसरला. एक्झाम सेंटर आहे काहीतरी महाराष्ट्र बँकेची. त्यांना विचारलं काय आहे, तर महाराष्ट्र बँकेची काही एंट्रन्स एक्झाम आहे वाटतं. तर आता इथं सोडलंय, ड्रॉप केलंय. कस्टमरचं बिल झालं तर दोनशे नव्याण्णव, आपल्याला दिलेत टू सेवन्टी फोर. आणि टाईम झालाय सात वाजलेत डॉट आणि गाडी चालली सत्तावीस किलोमीटर. तर ठीक आहे, आता इथनं थोडंसं मेन रोडला जावं लागेल, थोडंसं आउटसाईड आहे. रोडला जाऊन बघूया आता इथं ट्रिप पडते. इकडे कधी आलो नाही, फर्स्ट टाइमच आहे. ठीक आहे, करतो अपडेट. उबेरकडनं एक राईड पडली आपल्याला हिंजवडीची. एक्सेप्ट केली. तीनशे सात रुपये काहीतरी फेर दाखवलाय वन पॉईंट वनच्या शहरमध्ये. तर आपण एक्सेप्ट केली आहे आणि इथनं चार किलोमीटरचा काहीतरी पिकअप आहे. तर चालू आहे कस्टमरला पिकअप करायला आर्मीच्या एरियामधनं आणि बघूया पुढं आता किती वेळ लागतो. मॉर्निंग मॉर्निंग म्हणलो काही जास्त टाइम लागायचा नाही, एक तास तास तरी माझ्या हिशोबाने लागेल, पण अं, बघूया किती वेळ लागतो. करतो अपडेट. आपण आलोय आता हिंजवडीला फेज वनला. तर कस्टमरला आपण पुणे रेल्वे स्टेशनच्या मागच्या साईडला मेट्रो स्टे आहे लाईन, तिथनं पिकअप केलं होतं आणि इथं सोडले हिंजवडीला. वेळ झालाय आठ वाजता, टाइम एक एक तास जवळपास झाला आपल्याला ये- लागला. आणि कस्टमरचा फेअर तीनशे नव्वद त्यांना आधी दा दाखवलं, नंतर मग चारशे तेवीस रुपये दाखवलं आणि आपल्याला दिले दोनशे नव्वद रुपये वीस किलोमीटर. ठीक आहे, आपल्याला परवडलं, पण कस उबेर उबेरवाल्यांनी खूप अमाऊंट घेतली, चारशे तेवीस रुपये. हे जवळपास एकशे तेहतीस रुपये त्यांच्याकडनं आपल्याकडनं कमिशन घेतलं आपल्या बिलमधनं. ठीक आहे, वीस किलोमीटरला दोनशे नव्वद आहेत, पण उबेरवाले तेच करतात, एखादी राईड चांगली देतात, एखादी कमी देतात. तर आता दोन्ही ॲप्लिकेशन ऑन करतो, ओला पण चालू करतो, बघूया आता. आज तर संडे म्हणल्यावर इकडं I T तर कंपन्यांचं काय नाही भेटणार, बाकीचे एखादी लोकल राईड बघूया, करतो अपडेट. हे वाकडपासनं हिंजवडीपर्यंत काहीतरी मॅरेथॉन आहे. हे बघा, तुम्हाला आता लेफ्ट साईडला दिसतील हे बघा, सगळे त्यांना हे करतात, चेअर्स करतात हे. तर इथं वाकड ते बाणेर, सॉरी हिंजवडी, आणि एक साईडचा रोड पण त्यांनी बंद केला आहे तिकडं हिंजवडीपर्यंत. बहुतेक हे मॅरेथॉन असेल, मिनी मॅरेथॉन वगैरे, हे सगळे आय टीवाले त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात किंवा ज्यांना आवड आहे ती लोक मॅरेथॉनमध्ये जातात. तर आहे आता इथं बघूया. एक ही ओलाकडनं राईड पडली आपल्याला, मिनी राईड आहे सहा सात किलोमीटरची काहीतरी. तर नाईन्टी फोर रुपी रुपीज आपल्याला दाखवलेत. तर बघूया, करूया कस्टमरला पिकअप, नंतर करतो अपडेट. कस्टमरला केलं आहे ड्रॉप. कस्टमरचं बिल झालं ते एकशे सव्वीस, सुट्टे नव्हते, एकशे तीस रुपये आपल्याला दिलेत. नाईन्टी थ्री रुपीज आपल्याला भेटलेत सात किलोमीटरचे काहीतरी, सात किलोमीटर आणि एक किलोमीटरचा पिकअप, दीड किलोमीटरचा. तर ठीक आहे, आता इथनं बाहेर पडू आणि बघू कुठं राईड भेटते. आता उबेर चालू करतो. ही ओलाकडनं आपल्याला राईड होती, ओलाच्या दोन आणि उबेरची एक, साडेपाचशे पाचशे पासष्ट आणि नव्वद, साडेसहाशे रुपयाचं काम झाले. वेळ झाला आहे आठ वाजून एकोणचाळीस, किलोमीटर झाले अडुसष्ट. ठीक आहे, बघूया पुढं नेक्स्ट राईड कुठं पडते, करतो अपडेट. हिंजवडी विप्रोपासून आपल्याला ट्रिप भेटली होती कोकणे चौक, आठ किलोमीटर, आठ पॉईंट चार किलोमीटरची. तर कस्टमरचं बिल झालं आहे वन फिफ्टी टू, आपल्याला भेटलेत वन फोर्टी फाय. तर आता इथं कोकणे चौकात आहे मी. कोकणे चौकातनं बघूया राईड आपल्याला कशी पडते. संडे थोडंसं आय टीवाले, ठीक आहे, राईड अशी स्लो आहे पण पडती. आता टाईम झाला आहे नऊ वाजून एकोणीस, एक राईड पडते. इथनं आपल्याला पुणे स्टेशनची राईड पडली आणखीन एक उबेरकडनंच, सो ॲक्सेप्ट केली आहे. दोनशे एक का दोनशे अकरा रुपये काहीतरी दाखवलं होतं. इथं बघा, इथं विकली बाजार भरतोय संडेच्या दिवशी. चांगलं आहे, मस्त, सगळ्यांना ऑक्युपाय होण्यासारखं आहे. ठीक आहे, चाललोय मी कस्टमरच्या लोकेशनला पिकअप करायला आणि करतो अपडेट. आलोय मी स्टेशनच्या साईडला. कोकणी चौकातनं स्टेशनची राईड पडली होती, ती कंप्लीट केली आहे. कस्टमरचं बिल झालं आहे दो तो दोनशे एक्केचाळीस, आपल्याला दोनशे एक रुपये भेटलेत. आता इथनं बघूया कुठं राईड पडते. क्यूमध्ये तर आहे, ट्राय करतोय इथनंच थोडं हळूहळू जायचा प्रयत्न करतोय. भेटली तर पटकन इथनं आपण घेऊया, करतो अपडेट. आता मी आहे पिंपळे निलखला. आपल्याला स्टेशनकडनं एक राईड भेटली होती आधी हिंजवडीची, पण ती कस्टमरने कॅन्सल केली आणि त्याच्यानंतर तिथंच थांबून राहिलो. थोडंसं पुढं आलो गेटच्या इथं, तर मला आणखीन एक पिंपळे निलखची भेटली आणि पिंपळे निलखला तेरा किलोमीटरचे आपल्याला दोनशे काहीतरी भेटले. तर आपलं उबेरचे चार राईड आणि ओलाचे दोन राईड काहीतरी झालेले आहे. टोटल आपलं बाराशे दहा काहीतरी झाले. वेळ झाला आहे दहा वाजून पाच पन्नास मिनटं. गाडी चालली आहे एकशे बारा किलोमीटर, एकशे तेरा पॉईंट आठ आणि अर्धे टाकी सी एन जी संपली आहे.
तर आता आपल्या भोसरीमध्ये रक्तदान आहे. तर माझं असं एका दर ती चार चार महिन्यांनी तीन महिन्यांनी मी रक्तदान करत असतो. आतापर्यंत मी सोळा वेळा रक्तदान केले. तर आता इथनं लोकेशन टाकूया की किलोमीटर किती लांब पडते. आणि नाश्ता पण नाही केलेला, तो नाश्ता करतो आणि बघूया तिथे जर त्या टायमिंगमध्ये मी पोचतोय. जर असं माझ्या टप्प्यामध्ये इथं एक सात आठ किलोमीटर तर मी जाईल, नाही तर मग मी उद्या वगैरे करेल. ठीक आहे, आता इथनं ओलाचं ॲप चालू करतो आणि राईड कुठं पडते बघतो, करतो अपडेट. उबेरकडनं आपल्याला एक राईड भेटली आता कर्वेनगरची. सो चालू आहे कस्टमरच्या पिकअप पॉईंटला. दोन अडीच किलोमीटरचा पिकअप आहे आणि वीस एक किलोमीटरची टोटल राईड बनती आहे. आता बघूया फेर किती भेटतो आपल्याला आणि करूया कस्टमरला पिकअप, करतो नंतर अपडेट. आत्ताची ही राईड आपल्याकडनं उबेरला भेट उबेरकडनं भेटली होती वाकडपासनं कर्वेनगरला गर्ल्स हॉस्टेलला. कस्टमरला केलं आहे आपण ड्रॉप आणि आता इकडनं परत बघूया राईड पडतात आहेत, पण आता एक थोडीशी व्यवस्थित राईड भेटावी. वेळ झाले अकरा वाजून बेचाळीस, गाडी चालली एकशे पस्तीस किलोमीटर आणि आपला अर्निंग बहुतेक चौदाशेच्या आसपास गेला असावं, साडे चौदाशे वगैरे. तर बघूया आता इथनं राईड कुठं पडते, करतो अपडेट. आत्ताची राईड आपण उबेरकडनं आणली होती कर्वेनगरपासनं नवी सांगवी, बारा किलोमीटरची राईड होती. कस्टमरचं बिल झालं एकशे अठ्ठ्याण्णव, आपल्याला दिलेत एकशे ऐंशी रुपये. आता वाजलेत बारा वाजून एकोणचाळीस, गाडी चालली एकशे एक्कावन्न, जवळपास सोळाशे साडे सोळाशे किलोमीटरचं काम, साडे सोळाशे रुपयाचं काम झालं असेल. आता तीन काड्या सी एन जी आहे. आता इथनं बघूया घरच्या साईडला आणि ते ब्लड डोनेट पण करायचं तिकडं, जर जुळलं मला टाईम तर जातो, बघूया, करतो अपडेट. सांगवीतनं आपल्याला एक उबेरकडनं राईड भेटते मोशीच्या साईडला, म्हणजे आपल्या घराच्या साईडलाच. सो मी ॲक्सेप्ट केली आहे, चालू आहे कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. करतो पिकअप, कस्टमरला पिकअप आणि एंड झाल्यावर करतो अपडेट की फायनल आपला अर्निंग किती झाले, किलोमीटर वगैरे किती, करतो अपडेट. आपण आहोत आता मोशीमध्ये बोराटे वस्ती. तर आपला आज उबेरकडनं चांगलं काम झाले, चौदाशे साठ उबेरकडनं झाले आणि तीनशे सदुसष्ट रुपये ओलाकडनं आणि सहा रुपये असे एक्स्ट्रा बिलामध्ये भेटले होते आपल्याला. तर टोटल आपलं अठराशे चाळीस रुपयाचं काम झाले, अठराशे तीस का चाळीस रुपयाचं काम झालेलं आहे. आणि गाडी चालली एकशे अडुसष्ट किलोमीटर आणि वेळ झाला एक वाजून वीस मिनटं आणि दोन काड्या सी एन जी आहे आणखी. तर ठीक आहे, आता आपण घरी जाऊया. आधी इथं आलोय तर सी एन जी फिल करून घेतो जाधववाडीमध्ये आणि बघूया पुढं ते ब्लड डोनेट करायला जायचं तिकडे जर असेल चालू त्यांचा कार्यक्रम तर तिकडे जातो आणि मग पुढं घरी जातो. तर ठीक आहे, आज आपण बॅक टू बॅक केलंय, काम केलंय आणि ओलानी चांगलं, उबेरनी चांगलं राईड दिली. तर आता पण राईड पडत होती, पण आता आपल्याकडे गॅस नाहीये. तो ठीक आहे, आजच्या दिवसापुरतं आपलं काम झालेलं आहे. कंटिन्यू काम केलंय आज, कुठं स्टॉप नाही घेतलेला. फक्त एक ठिकाणी आपण हिंजवडीमध्ये चहा पिला आणि त्याच्यानंतर सरळ आपण बॅक टू बॅक राईडच करतोय. आज ओलाच्या दोन राईड झाल्यात आणि उबेरच्या बहुतेक सात राईड झालेले आहेत, सात किंवा सहा. सो बॅक टू बॅक काम केलंय.
दीडच वाजलेलं आहे. दीड दीड वाजेपर्यंत माझं अठराशे सव्वा अठराशेचं काम झालंय. तर तुम्ही समजू शकता, जर कंटिन्यू काम केलं तर आपण किती काम करू शकतो. ठीक आहे, आता भूक पण लागलेली आहे, घरी जातो आणि करतो. आता डायरेक्ट उद्याच भेटूया. ठीक आहे, धन्यवाद.